नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे पारवडी या गावात भुईकोट किल्ला पाहायला. पुण्यापासून शंभर किलोमीटर अंतरावर हा छोटासा भुईकोट किल्ला आहे. तिथे तुम्ही पार्किंगला गाड्या लावू शकता.
आता आपण आहोत बारामती तालुक्यात बारामती शहरापासून चौदा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पारवडी या गावात. या गावात आहे ऐतिहासिक भुईकोट किल्ला. दुर्दैवाने हा किल्ला खूप लोकांना अपरिचित आहे. आज आपण ह्या ऐतिहासिक असणाऱ्या गडीला म्हणजेच भुईकोट किल्ल्याला भेट देणार आहोत. या भक्कम अशा दगडी बांधकामाला आपल्याला असा एक मुख्य दरवाजा पाहायला मिळतो.
अरे तर पहारेकरांची देवडी आणि वरती बुरुजांमध्ये तटावर जाण्यासाठी वाट आहे.
मुख्य दरवाजातून आतमध्ये आल्यावर आपल्याला भक्कम अशी तटबंदी पाहायला मिळते. या भुईकोट किल्ल्याला चार भव्य असे बुरुज आपल्याला पाहायला मिळतात. तटबंदीमध्ये आपल्याला ठिकठिकाणी आपल्याला अशा देवळ्या पाहायला भेटतात.
तर दरवाजातून आल्यानंतर ना तुम्हाला दोन्ही साईडनी तटावर जाण्यासाठी इथून जागा दिसेल आणि ह्या साईडला पण सेम आहे. तर आपण आता जाऊया तटावर. इथे एक छोटीशी देवळी आहे.
किल्ल्याचे बांधकाम पाहता व स्थानिक नागरिकांच्या सांगण्यावरून हा किल्ला पेशवाई काळात बांधण्यात आला असावा. अशाच पेशवाई काळात बारामती तालुक्यात आपल्याला अजून चार गडी पाहायला भेटतात. या किल्ल्याविषयी इतिहासात काही सविस्तर माहिती उपलब्ध नाही. किल्ल्यामध्ये प्रचंड असे गवत उगवलेले आहे आणि किल्ल्याच्या बुरुजावरही आपल्याला इथे गवत वाढलेले पाहायला भेटते.
गेली म्हैस बाहेर, एक आहे आत. आता तिने जर मारलं ना, आता जायचं कुठं ना, दोन्ही साईडने मारते ना दोन.
या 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 खाली.
आल्या.
या.
नाही मारत, चल. तुझ्या तू घाबरवल्यावर अजून ते घाबरत मग बावचं.
आणि आल्यावर काय करतो?
नाही काय करत तू.
<laughs> म्हशीला बघून म्हैस पळाली.
एक
तुझा किल्ला होता,
झाला पण पाच मिनिटं.
वर बघून एका मिनिटात खाली. असं वाटतंय ढेसाची झाड आहेत.
कसली?
ती नाही का भाजी असते ढेस म्हणून,
डेसा डेसा.
हा त्याची.